महामाया निळावंती पुढील भाग. तारुण्यात असलेली आशा अचानक एकटी पडली होती. सर्वस्व गमावलं होतं तिने, विक्रमसारखंच. विक्रम विभूते तिला गोठ्यात घेऊन आला. तिला लाकडी पेटी उघडून दाखवली. आतल्या पांढरफटक पडलेल्या निर्लस चेहऱ्याला खंबीरपणे स्पर्श केला. हा माझा आनंदाचा मृतदेह आहे. मी त्याला जिवंत करणार आहे. आशाने पेटीला हात लावून पाहिले. पेटीला स्पर्श करून थंडगार वाटल्यावर कुशलने शहरात जाऊन बर्फाच्या एवढ्या लाद्या का आणल्यात हे तिला स्पष्ट झालं. आशा काही न बोलता नुसती उभी राहिली. गोठ्यात झोपलेल्या नलूची झोप मोड होऊ न देता तिघे बाहेर आले. बराच वेळ कोणीच कोणाशी काहीही बोललं नाही. धक्का पचवल्यावर खूप वेळाने आशाने विचारलं, मेलेल्या माणसाला एकटं सोडावं, त्याला त्रास देऊ नये. तुमच्या मुलाला का जिवंत करायचंय? विक्रम जणू काही या प्रश्नाची वाटच पाहत होता. तुझा नवरा मेला, तू त्याची परत यायची आशा सोडलीस, पण मी माझ्या आनंदाची आशा सोडली नाही. मला आनंदाचा मृत्यू मान्य नाही. विक्रमचं उत्तर ऐकून आशा थिजून दरवाजाच्या चौकटीत बसली. नालबंद उंबरठ्यावर तिच्या तळहाताचा स्पर्श झाला. आपल्या नवऱ्यासोबतच्या प्रणयाच्या आठवणी तिच्या मनात गार चटके देऊ लागल्या. कुशलने आशाला पाणी पाजलं आणि नंतर घाई गडबड करत विक्रमला पुढच्या कामाची आठवण करून दिली. आनंदाच्या मृतदेहावर लवकर मीठ आणि फॉर्मलिन लावणं गरजेचं होतं. गोठ्यात आधीच नलू झोपलेली होती, त्यामुळे ही प्रक्रिया गोठ्यात करता येणार नव्हती. आनंदाच्या मृत्यूची बातमी अजून देखील नलूपर्यंत पोहोचली नव्हती. त्यामुळे तिला संशय येऊ न देता मृतदेहाची मरम्मत करणं गरजेचं होतं. आनंदाच्या मृतदेहावर फॉर्मलिन लावण्यासाठी एक शांत निर्जन जागेची गरज होती. कुशलला एका जागेची आठवण झाली. त्याने लाकडी पेटी बैलगाडीवर चढवली. बैलांनी गाडी ओढत आनंदाचा मृतदेह, कुशल रायरीकर आणि विक्रम विभूते या तीन गोष्टी त्या ठिकाणी आणल्या. गावाच्या बाहेर निर्जन जंगलात असलेलं एक लहानसं पडकं शिवमंदिर. यादवकालीन. त्याचं छत अर्धवट कोसळलेलं होतं. छताच्या खाली पडलेल्या अस्ताव्यस्त दगडात माती साचून मंदिरातच उंच गवत उगवलेलं होतं.
दगडी मंदिराच्या खांबावर मानवी उंचीच्या फुटक्या बुद्धमूर्ती होत्या. आठही खांबांना शैव भक्तांनी तेल सिंदूर पाजलेले होते. मंदिराच्या गर्भगृहात मधोमध एक मोठा गंजलेला पिंजरा होता. पिंजऱ्याच्या आत पिंड होती. विक्रमला पिंजऱ्यात कोंडलेला देव पाहून आश्चर्य वाटलं. त्याने आणि कुशलने पेटी शिवमंदिराच्या आत आणली. मोकळी जागा पाहून पिंजऱ्याशेजारीच त्याने पेटी ठेवली. उघडून मृतदेह बाहेर काढला. कडक झालेल्या मृतदेहाला कपडा अंथरून त्यावर लेटवलं. आनंदाच्या बोटांची नखे गेल्या सहा दिवसात वाढली होती. माणूस मेल्यावर त्याच्या मृतदेहाची नखे काही दिवस वाढतच असावीत असा अंदाज विक्रमने लावला. केमिकलच्या बाटलीचं बूच उघडल्यावर त्याचा वास गाभाऱ्यात पसरला. त्या पिंडाला कैदेत का टाकलंय? असं कोणतं मंदिर हे? विक्रमने पिंजऱ्याला पाहून विचारलं. खूप जुनं हे शिवमंदिर, माझ्या लहानपणापासून असंच आहे, कुशल बोलला. मला वाटतंय पुरातत्व खात्याच्या लोकांनी लावला असेल हा पिंजरा. पाऊस पाण्यात वरून पूर्ण छत कोसळलं तर पिंडीला नुकसान होऊ नये म्हणून. विक्रमने पिंजऱ्याच्या दरवाजाला हात लावला. त्याच्या जाड कडीवर एक शिक्का होता. शिक्क्यावर मोठ्या मोठ्या मिशा आणि सुळे असलेले राक्षसी मुंडकं लोखंडात बनवलं होतं. विक्रमने ते लोखंडी चित्र ओळखलं. हा तर कीर्तिमुख राक्षस आहे. इंग्रज कीर्तिमुख का लावतील पिंजऱ्यावर? हा पिंजरा इंग्रजांच्या काळापेक्षाही जास्त जुना आहे. तुम्हाला कीर्तिमुखाबद्दल कसं माहितीये? कीर्तिमुखाचा विषय निघताच कुशलच्या भुवया उंचवल्या. मला आधी एवढंच माहिती होतं की आपल्या दक्षिण भारतात असलेला कीर्तिमुख हा प्रत्येक मंदिराच्या दरवाजात बनवलेला असतो. टोकदार दात असलेल्या माणसाचं तोंड अन मागचं शरीर म्हणजे सापाचं शेपूट. अर्धा राक्षस आणि अर्धा साप असा कीर्तिमुख शुभ असतो तो. भारत, इंडोनेशिया, श्रीलंका इथं सर्व मंदिरांच्या दरवाजात त्याला बनवलंय. आपल्याकडून तो तिबेटमध्ये गेला. तिथून नंतर चीनमध्ये कीर्तिमुखाची परंपरा गेली आणि तिथं ड्रॅगन बनली. काय? ड्रॅगन? तोच कीर्तिमुख. पण तुम्हाला एवढी माहिती कशी? मी बंगळुरूमध्ये ज्या बोन मिलमध्ये मॅनेजर होतो तिथं जास्त काही काम नसायचं. माझी छोटीशी केबिन होती. तिथं पुस्तक आणून वाचत बसायचो. त्यात कळलं हे.
बोन मिल म्हणजे हाडकं बारीक करून त्याची पावडर करतात तो कारखाना का? हो, तेच. कशाची हाडकं असतात त्याच्यात? हेच बैल, गाई, म्हशी, कत्तलखान्यात मेलेली जनावरं, बाकीही असतात हाडं. मी असं ऐकलं होतं का बोनमिलमध्ये माणसाची हाडकं पण असतात, मग त्याचीच पूड करून कोलगेटमध्ये टाकतात. पण माणसाची हाडं कुठं मिळणार बोनमिलला? ह्यो असं मुसलमानाच्या कबरीतील हाडकं रातच्याला चोरून नेत्यात म्हणे. बातमी वाचली होती एक तशी. म्हणून गावाकडलं जास्त कोणी कोलगेटनी दात घासत नाहीत. नाही आहे पण असं काही. कीर्तिमुखाचा चाललेला विषय कुशलने हुशारीने बदलून बोन मिलवर आणला असावा असं विक्रमला वाटू लागलं. कुशलने केमिकलची बाटली विक्रमच्या हातात देत विचारलं, वास बेकार असतो ना बोन मिलचा? हो. घाण वाटत असेल ना हाडकाच्या वासात पुस्तकं वाचणं? नाही, मला सवय आहे काहीच वाटू न द्यायची. बाटलीचं बूच उघडताच फॉर्मॅलिनचा वास गर्भगृहात पसरला. विक्रम पिंजऱ्यावरच्या कीर्तिमुखाच्या आकृतीचं निरीक्षण करत आनंदाच्या हातापायांना फॉर्मॅलिन लावू लागला. कुशल ओठ उंच करून नाकपुड्या बारीक करत केमिकलचा भपका नाकात शिरण्यापासून थांबवत होता. ते त्याला जमत नव्हतं. पेटीतल्या बर्फात मीठ मिसळायला त्याने सुरुवात केली. विक्रमने यादवकालीन शिवपिंडीवर पुन्हा नजर टाकली. देवाच्या गाभाऱ्यात पातक करतोय आपण, कोणाला कळलं तर? छ्या, इथं एवढ्या लांब झुडपात कोण येत नाय. या डोंगराच्या वरची टेकडी फोडली सरकारनं, तवापासनं या मंदिराचं छत खिळखिळं झालंय. कधी बी पडल खाली, म्हणून घाबरून लोक इथं येत नाहीत. या देवाला टाकलंय लोकांनी. कुशलच्या उत्तरानं विक्रमाचं समाधान झालं नाही. मी काही कट्टर देवधर्म मानत नाही, पण तुला पाहवतं का असं? देवांच्या गाभाऱ्यात एक एक मृतदेहाला आणलेलं? साहेब, अख्ख्या देवसरीचे लोक इथं बळी देत होते. कोंबडं बोकडं आणून इथे कापत होते. त्याचं रक्त पिंडीला वाहायचे, मुंडकं कापून इथं समोर ठेवायचे. आपण तर माणसाच्या शरीराला आणले. प्राण्यांची बॉडी मंदिरात आणली की पुण्य, आणि माणसाची बॉडी आणली तर पाप. हे कोणतं शास्त्र म्हणायचं? विक्रमने आपलं डोकं खाजवलं. हो, आणि नियती ठरवणार. देव जर कुठे अस्तित्वात असेलच तर माझ्या मुलाचा बळीसुद्धा देवानेच घेतलाय. हे पाप त्या देवाचंच. विक्रम आता पेटीला फॉर्मॅलिन लावू लागला.
कुशलने पिशवीतून दगडी मीठ काढून पेटीतल्या बर्फात टाकलं. आता तो ते मिसळू लागला. मंदिरात शांतता होती. दोघेही आपापल्या कामात मग्न होते. पण मंदिरासमोर कोणीतरी येऊन उभं राहिलं आणि त्याची चाहूल दोघांनाही लागली. आशाने मंदिराच्या पाया पडल्या. मंदिरात असलेल्या प्रत्येक खांबाच्या पाया पडत ती आत आली. नंतर शिवपिंडीला हात लावून ती बाजूला बसली. तिच्या मनातल्या शंका तिला विक्रमला विचारायच्या होत्या. कसं जिवंत करणार आहे? आशाचा प्रश्न थेट आला. विक्रमने कानातला कापूस काढून आनंदाच्या कानात मीठ भरलं. थेट उत्तर दिलं, निळावंतीची मदत घेऊन. निळावंतीच्या पोथीत निस्ती पशुपक्ष्यांची भाषा असती. हे मेलेल्याला उठवणं बिठवणं असं काय नसतं. कसं काय जिवंत करणार आहे मग तुम्ही त्याला? निळावंतीच्या पोथीची नाही, थेट निळावंतीची मदत घेऊन करणार हे. निळावंती डाकिनीची मदत? ते माहीत नाही अजून की ती डाकीण आहे की ती बाई आहे की देव आहे, पण ती आहे हे मात्र नक्की. आशा गोंधळली. ती मेलेल्या माणसाला जिवंत करती असं कोण बोललं तुम्हाला? सेबियन मला म्हणाली सूर्यास्ताच्या वेळी या, जेव्हा ती मला निळावंतीला भेटवणार आहे. आता पुन्हा जाईल मी त्या धबधब्याजवळ. अहो पण कसं शक्य आहे? का शक्य नाही? आता मी सूर्यास्ताला तिथं जाणार आणि निळावंतीला प्रत्यक्ष भेटणार. अहो पण निळावंती मेलेली आहे, तिला कसं भेटणार तुम्ही? विक्रमने मृतदेहावरून फिरणारा हात थांबवला. काय? निळावंती मेलीये? म्हणजे? तुम्ही कधी बाजिंदाची आणि निळावंतीची गोष्ट ऐकलीच नाही का? बाजिंदा? महामाया निळावंती आणि बाजिंदा यांची कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.